या जगात जितकी भीती माणसाला अंधारामध्ये एकटं चालण्याची वाटत नाही, भूताची वाटत नाही, साप चावल्याची वाटत नाही, आगेमध्ये पोळण्याची वाटत नाही, पाण्यामध्ये बुडण्याची किंवा उंचावरून पडण्याची वाटत नाही, त्यापेक्षा कितीतरी पट जास्त भीती माणसाला हातामध्ये माईक घेऊन लोकांसमोर भाषण देण्याची वाटते. बरेच लोक तर माईक हातात घेतल्यानंतर काय माहिती त्यांना काय होतं, इतके जास्त नर्वस होतात की काय बोलायचं ते त्यांना सुचत नाही, जे बोलायचंय ते ते विसरून जातात आणि भलतंच काहीतरी बोलायला सुरुवात करतात. आणि याचा परिणाम काय होतो, पुढच्या वेळेस भाषणाला ते टाळाटाळ करतात. मग कधीपर्यंत तुमच्या आतमध्ये असलेली ही इच्छा लपवून ठेवणार आहात, दाबून ठेवणार आहात? कधीपासून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई सुरू करणार आहात? तुमच्या मनात जे विचार आहेत ते विचार जगासमोर मांडण्याची जर तुमची इच्छा असेल तर ती इच्छा आता बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही वयामध्ये भाषणाची सुरुवात करू शकता. भाषणकला कोर्समध्ये ऍडमिशन घेऊन भाषण शिकण्याची तयारी सुरू करू शकता आणि दोन ते तीन महिन्यात किंवा जास्तीत जास्त सहा महिन्यात तुम्ही एक उत्कृष्ट वक्ता बनू शकता. होय, हे खरं आहे. It is possible. या जगामध्ये इम्पॉसिबल म्हणजे अशक्य असं काहीच नाही. तुम्ही त्या प्रत्येक वस्तूचा विचार करू शकता ज्या वस्तूचा विचार तुम्ही आजपर्यंत केला नाही, आणि तुम्ही ज्या वस्तूंचा विचार करू शकता ती वस्तू तुम्ही नक्कीच मिळवू शकता. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला करायचंय काय? तुम्ही लोकप्रिय वक्ता भाषणकला अकॅडमी कोर्स नेमका कसा आहे याबद्दल माहिती जाणून घ्या, प्रशिक्षण घ्या. आपल्या कोर्समध्ये काय काय शिकवलं जातंय, कशा पद्धतीने तुम्ही एक उत्कृष्ट वक्ता घडू शकता, या सर्व गोष्टींची माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती ज्यावेळेस आमचे ऍडमिशन कोऑर्डिनेटर पाठवतील त्यावेळेस तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल की हे किती सोपं होतं. भाषणकला शिकणं अत्यंत सोपं होतं आणि बरेच वर्ष मी माझी इच्छा लपवून ठेवली, दडून ठेवली. तर मित्रांनो, सर्वच माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणं अशक्य आहे, त्यामुळं पटकन आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा, माहिती जाणून घ्या आणि एक उत्कृष्ट वक्ता बनण्याची तयारी सुरू करा.